beed कारागृहामधील महादेव गीते याला हर्सुल कारागृहामध्ये हलवण्यात आलेला आहे. महादेव गीते याच्यासह इतर काही कैद्यांचाही याच्यामध्ये समावेश आहे. beed जिल्हा सकाळी दोन कैद्यांमध्ये हाणामारी झालेली होती आणि त्या पार्श्वभूमीवरती आता ही महत्त्वपूर्ण अपडेट या प्रकरणामध्ये समोर येते आहे. बीडमधली महत्त्वाची अपडेट, beed कारागृहामध्ये असलेल्या महादेव गीते याला हर्सुल कारागृहामध्ये हलवण्याचा निर्णय प्रशासनाने घेतलेला आहे. महादेव गीते याच्यासह आणखी काही कैद्यांना सुद्धा अन्य ठिकाणी हलवलं जाणार आहे. beed जिल्हा सकाळी दोन कैद्यांमध्ये हाणामारीची घटना घडलेली होती आणि याच विषयी आपण ताजे अपडेट्स घेऊया. प्रतिनिधी उदय नागरगोजे आपल्याला सांगतात. उदय.
नक्कीच गुरु, आपण जर बघितलं तर बीडच्या कारागृहामध्ये सकाळी कैद्यांमध्ये वाद वाद झाला होता.
हम्म
या वादादरम्यान धक्काबुक्की देखील झाल्याची माहिती होती.
हो
त्यानंतर आता कारागृह प्रशासनाने स्पष्टीकरण सुद्धा दिले. यामध्ये सुदीप सोनवणे आणि राजेश वाघमोडे यांच्यात वाद झाल्याचे कारागृहामध्ये, तर दुसरीकडे सकाळी अशी चर्चा होती की santosh deshmukh यांच्या खून प्रकरणातील जे आरोपी आहेत सुदर्शन घुले आणि walmik karad यांना मारहाण झाल्याची चर्चा होती.
हम्म
या, या चर्चेनंतर आता कारागृह प्रशासनाने स्पष्टीकरण दिलं असलं तरी दुसरीकडे बापू आंधळे खून प्रकरणातील जो आरोपी आहे महादेव गीते आणि त्याच्यासोबतचे चार जण अशा पाच जणांना beed बीडच्या कारागृहातून आता संभाजीनगर येथील हर्सुल कारागृहात हलवलंय.
हम्म
खबरदारीचा उपाय म्हणून हा ही उपाययोजना केल्याचं आता पाहायला मिळतंय. एकीकडे beed कारागृहातील मारहाण तसेच धक्काबुक्की चर्चेत असताना दुसरीकडे कारागृह प्रशासनाने आता ही खबरदारीचे पावले उचलल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. गुरु.
अगदी अगदी धन्यवाद उदय या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.